सोलापूर जिल्ह्यात सलग सहा दिवस पाऊस पडत असून जून महिन्याच्या सरासरीपेक्षा अधिक पावसाची नोंद शनिवारपर्यंत झाली आहे. अनेक वर्षानंतर जून महिन्याच्या सुरुवातीला चांगला पाऊस पडल्याचे सांगण्यात आले आहे. जिल्ह्यात यंदा एप्रिल मे महिन्यातही अवकाळी पाऊस पडला होता. मात्र दररोजच चाळीसपेक्षा अधिक तापमान राहिल्याने पाऊस पडल्याचे एवढे परिणाम जाणवत नव्हते. मात्र रोहिणी नक्षत्रात पावसाची चांगली हजेरी लागली आहे. रोहिणी पाठोपाठ मृग नक्षत्राचाही पाऊस चांगला पडत आहे. सलग दररोज पाऊस पडत असल्याने शेतकरी उन्हाळा विसरला आहे. जिल्ह्यात मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार व शनिवारीही आणि रविवारीही पाऊस पडला. अनेक वर्षानंतर जून महिन्यात दमदार पाऊस पडत आहे. जून महिन्यात जिल्ह्यात एकूण एकशे दोन मिलीमीटर पाऊस पडणे अपेक्षित असताना कालपर्यंत एकशे तीन मिलीमीटर इतका पाऊस पडला आहे. जून महिन्यात पडलेल्या पावसामुळे वातावरण बदलून गेले आहे. या महिन्यात सलग सहा दिवस पाऊस पडल्याने व ढगाळ वातावरणामुळे वातावरण बदलून गेले आहे. मात्र शनिवारीच जून महिन्याची सरासरी पावसाने ओलांडली आहे. आता आठवडाभर पाऊस चांगला पडल्याने जमिनीत वापसा होताच एकच खरीप पेरणीला वेग येणार आहे.